भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील मतदारांशी जुळलेली नाळ अशीच कायम राहील, असा विश्वास मावळते खासदार सुनील मेंढे यांनी दिला आहे. भंडारा गोंदियाचा खासदार म्हणून मागील 5 वर्ष सेवा करण्याची संधी मतदारांनी दिली. या काळात मतदारांसाठी आणि पर्यायाने जनतेसाठी जे जे करता आले ते सर्व चांगले करण्याचा प्रयत्न केला. दिनांक 4 जून 2024 रोज मंगळवारला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात लागलेल्या निकालात मतदारांनी दिलेला कौल स्वीकारलेला आहे. भविष्यातही जनतेच्या सेवेसाठी आपली वाटचाल अशीच कायम राहील, असा विश्वास मावळते खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केला. लोकसभेच्या आलेल्या निकालानंतर त्याचा तेवढाच मोठ्या मनाने स्वीकार करीत मावळते खासदार सुनील मेंढे यांनी मतदारसंघातील जनतेचे मनापासून आभार मानले आहे. राजकारणाचा कुठलाही अनुभव नसताना खासदार म्हणून लोकसभा मतदारसंघात काम करण्याची संधी 5 वर्षांपूर्वी मतदारांनी दिली. ती संधी सार्थ ठरविण्याचा प्रयत्न मी केला. वेगवेगळ्या क्षेत्रात केलेल्या विकास कामांच्या माध्यमातून मतदारांनी टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचे काम मी केले. कोरोना काळातील लोकांची केलेली सेवा माझ्यासाठी खऱ्या अर्थाने अभिमान वाटावी अशी होती. त्या काळात अनेकांचे जीव वाचवू शकलो, हेही माझ्यासाठी भाग्याचे आहे. माझ्या काळात भंडारा येथे मंजूर झालेले शासकीय रुग्णालय नक्कीच भविष्यात भंडारा जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेला बळकटी देणारे ठरेल. प्रत्येक कामात माझ्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी राहिली. त्यानंतर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जाताना मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतांच्या स्वरूपात दिलेले दान माझ्यावरील प्रेमाचे प्रतीक आहे. निवडणुकीतील यश अपयश आपल्या हातात नसले तरीही लोकांशी जुळलेली नाळ कायम ठेवणे नक्कीच आपल्या हातात आहे. या निवडणुकीत जे मतांचे दान मतदारांनी माझ्या पारड्यात टाकले, त्यासाठी नक्कीच भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सर्व मतदारांचा आभारी असल्याचे सांगून भविष्यातही जुळलेले हे आपुलकीचे नाते असेच कायम राहील, असा विश्वास मावळते खासदार तथा भारतीय जनता पक्षाचे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार सुनील मेंढे यांनी दिनांक 5 जून 2024 रोज बुधवारला सायंकाळी 6 वाजता बोलताना व्यक्त केले.